ज्यांना शरद पवार साहेबांनी बोटाला धरून चालायला शिकवलं, बोटाला धरून चालायला शिकवलं, पळायला शिकवलं. राज्यामध्ये जी जी महत्वाची पदं आहेत, राज्याचं चार वेळा उपमुख्यमंत्री पद केलं, उपमुख्यमंत्री पद दिलं, आमदार केलं, खासदार केलं. आपल्या पोटच्या पोरीला खासदारा व्यतिरिक्त शरद पवारांनी काहीही पद दिलं नाही. सगळी पदं, सत्तेची पदं अजितदादांच्या गळ्यात घातली, राज्य बँकेचं अध्यक्ष केलं. म्हणजे एवढी सगळी पदं देऊन सुद्धा घरातल्या माणसानं गद्दारी करावी, हे गद्दारीचं दुःख पचवून सुद्धा शरद पवार आज महाराष्ट्र पालथा घालतायत. काल सात सभा होत्या, आज त्यांच्या आठ सभा आहेत. म्हणजे चौऱ्याऐंशी वर्षाचे अनेक, इथं कोण आहे का चौऱ्याऐंशी वर्षाचं? म्हणजे चौऱ्याऐंशी वर्षाची माणसं घरातनं बाहेर पडत नाहीत का पडत्यात? चौऱ्याऐंशी वर्षाची माणसं घरातनं बाहेर पडत नाहीत. घराचा कारभार सुद्धा चौऱ्याऐंशी वर्षाच्या माणसाकडे नसतो. पण शरद पवार नावाची एक जादू आहे, चौऱ्याऐंशी वर्षाच्या वृद्ध वयोवृद्ध सेनानीच्या हातामध्ये आज महाराष्ट्राचा कारभार आहे, महाराष्ट्राचं नेतृत्व आहे. या महाराष्ट्राचं नेतृत्व या वयात ते करतायत. मग अशा माणसाला, तो महाराष्ट्राचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे, अशा माणसाला साथ देणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. निश्चितपणानं भावानो, या मतदारसंघाचे संजय काका पाटील हे उमेदवार आहेत. संजय काका काकांना यापूर्वी या जिल्ह्यानं तुम्ही निश्चितपणानं अनेक वर्ष संघर्ष केलाय. तुम्ही संघर्षातनं तयार झालेलं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाला या जिल्ह्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं, कृष्णा खोरे महामंडळाचं उपाध्यक्षपद मिळालं, विधान परिषदेची आमदारकी मिळाली, दोन वेळा खासदारकी मिळाली. सांगली सारख्या जिल्ह्यामध्ये दोनदा खासदार होणं not a joke. पण काका, तुम्हाला या जिल्ह्यातल्या माणसांनी भरभरून मतं दिली आणि दोनदा खासदार केलं. आणि दोनदा खासदार केल्यानंतर आमची सगळ्यांची जबाबदारी किंवा आमचं सगळ्यांचंच मागणं होतं की या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात द्राक्ष आणि बेदाणा उत्पादन केलं जातं. द्राक्षाची निर्यात थांबलेली आहे, बेदाण्याची निर्यात थांबलेली आहे. बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात आमची द्राक्षे जात होती. आयात कर बांगलादेशने वाढवला आणि आमची द्राक्ष बांगलादेशला जायची थांबली, युरोपला जायची थांबली, दुबईला जायची थांबली. केंद्र सरकार तुमच्या तुमच्या विचाराचं होतं, भारतीय जनता पक्षाच्या विचाराचं किंवा भाजपाचं केंद्र सरकार असताना काका, सांगली देशामध्ये नाशिक आणि सांगली या दोनच जिल्ह्यामध्ये द्राक्ष पिकतात. ज्या द्राक्ष बागायतदारांनी तुम्हाला मताचं दान देऊन दोनदा खासदार केलं, त्या द्राक्ष बागायतदारांसाठी तुम्ही काय केलं? त्याच्या निर्यातीसाठी काय केलं? द्राक्षाचा आणि बेदाण्याचा हब होण्यासाठी काय केलं? द्राक्ष बेदाण्याचा दर वाढावा यासाठी काय केलं? बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश व्हावा यासाठी काय केलं? म्हणजे तुम्ही द्राक्ष बेदाना उत्पादक शेतकऱ्यांच्याकडे दहा वर्षात ढुंकूनही बघितलं नाही.
दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी तुम्ही काय केलं? डाळिंब उत्पादक शेतकऱ्यासाठी काय केलं? हा सांगली जिल्हा हा हळदीसाठी प्रसिद्ध जिल्हा आहे, बरोबर काय तात्या? हळदीचं मार्केट देशातलं मार्केट सांगली आहे, गुळाचं मार्केट कोल्हापूर आहे, बेदाण्याचं मार्केट तासगाव आहे, तसं हळदीचं मार्केट सांगली आहे. या हळदीचं संशोधन केंद्र सांगली जिल्ह्यात व्हायला पाहिजे होतं, ते केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यांनी करायला पाहिजे होतं. ते हळदीचं संशोधन केंद्र परभणीला गेलं, हळदीचं क्लस्टर हिंगोलीला गेलं, ते सांगली जिल्ह्यात व्हायला पाहिजे होतं. हे सगळे केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यासारखे प्रकल्प आहेत, पण काका तुम्ही ते केले नाही. द्राक्ष बेदाण्याचा हब केला नाही, हळदीचं क्लस्टर केला नाही, हळदीचा हब केला नाही, डाळिंब डाळिंबावर प्रक्रिया करणारे उद्योग तुम्ही आणले नाहीत. तुम्ही काय केलं? तुम्ही तासगाव कारखाना विकत घेतला, तुम्ही नागेवाडी कारखाना विकत घेतला. हे दोन्ही कारखाने सभासदांच्या मालकीचे, सत्तावीस हजार सभासदांच्या मालकीचा असणारा तासगाव कारखाना अडीचशे तीनशे कोटी किंमत असताना काका तुम्ही केवळ चौतीस कोटीला विकत घेतला. त्या पापामध्ये अजितदादा पवार सुद्धा सहभागी आहेत. राज्य बँकेच्या ताब्यात असणारा कारखाना तुम्ही चौतीस कोटीत विकत घेतला. सत्तावीस हजार सभासदांचं सभासदत्व गेलं, एक रुपया सभासदांना मिळाला नाही. काका माझं तुम्हाला खुलं आव्हान आहे, या सत्तावीस हजार सभासदांना तुम्ही जर ती शेअरची रक्कम परत केली तर या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला प्रचाराची सुद्धा गरज भासणार नाही. देऊन टाका पैसे शेतकऱ्यांचे परत, पण दाम दुपटीनं का दाम तिपटीनं नव्वद पंच्याण्णव ला शेअर घेतले, कुणी पाच हजार कुणी दहा हजाराचा. हा, आता ह्या शेतकऱ्याचं मत आहे रगात विकून मी शेअर्स घेतलाय, कुणी कर्ज काढून शेअर्स घेतला, कुणी शेळ्या मेंढ्या काढून विकून शेअर्स घेतला. अनेक माझ्या महिला भगिनीने गळ्यातलं मंगळसूत्र नवऱ्याला दिलं, ते गहाण ठेवून शेअर्स घेतलेले आहेत. मी काका तुमच्यावरती प्रेम करणाऱ्या या तालुक्यातल्या शेतकऱ्याने तुमच्यासाठी तासगाव तालुक्यामध्ये एक सहकाराचं मंदिर व्हावं, या तालुक्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळावा, या तालुक्यामध्ये रोजगार निर्माण व्हावा, यासाठी या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी कर्ज काढली, मंगळसूत्र गहाण ठेवलं, शेळ्या मेंढ्या विकल्या, पण तासगाव कारखान्याचा शेअर्स घेतला. त्या सभासदांना तुम्ही काय दिलं? तुमच्यावरती प्रेम करणाऱ्या, तुम्हाला मतदान करणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय परतावा दिला?
शून्य परतावा तुम्ही दिला. म्हणजे तासगाव तालुक्यात एक साखर कारखाना होता, तोही तुम्ही चालू चालवू शकला नाही. नागेवाडीचा कारखाना तुम्ही विकत घेतला, तोही चालवू शकला नाही, तोही तुम्हाला विकावा लागला. या मोठ्या प्रमाणात मला माहिती आहे की अनेक या तासगाव आणि नागेवाडीची किती जणांची बिलं थकली होती? आहेत काय? हात वर करा. तुमच्या बिलासाठी काय काय संघर्ष केला आपण? त्यांच्या कार्यालयासमोर आठ आठ दिवस बसलो, ठिय्या मारला, त्यांच्या नावानं भीक मागितली, महिलांनी मुंडन केलं. राज्याच्या इतिहासामध्ये कधीच महिला मुंडन महिलांनी मुंडन केलं हा इतिहास नाही. कारण महिलांचं केस हे मोठं आभूषण आहे, सौंदर्याचं प्रतीक आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या घरामध्ये कोणी मयत झाला तर पुरुष मंडळी केशवपन करतात. हिंदू संस्कृतीमध्ये कधीच महिला केस कापत नाहीत. पण काका, तुम्ही बिल थकवले म्हणून महिलांना सुद्धा मुंडन करावं लागलं. ही वेळ तुम्ही शेतकऱ्यांच्यावर आणली. कोरोनाचा काळ होता, कोरोनाच्या काळामध्ये अनेकांनी टाचा घासून जीव सोडला, पण त्यांना बिलं मिळाली नाही. व्याजासकट निश्चितपणानं परत बिलं मिळाली, पण त्यासाठी आठ ते दहा महिने आम्हाला संघर्ष करावा लागला. आर आर सी ची कारवाई करावी लागली. साखरे साखर आयुक्तांच्याकडून कारखान्यावर जप्तीची कारवाई करायला लावली, साखर जप्त केली, त्याचा लिलाव केला. त्यानंतर म्हणजे शुगर केन ऍक्ट साखर कायद्यानुसार एकोणीसशे सहासष्ट नुसार जर चौदा दिवसात ऊसाची बिलं मिळाली नाहीत तर शुगर केन कंट्रोल ऍक्ट नुसार साख माल कारखान्याची मालमत्ता विकून साखर जप्त करून पंधरा टक्के व्याजासहित ऊसाचं बिल द्यावं लागतं. हा साखर कारखाना ऍक्ट नुसार कायदा आहे. त्यामुळे काही वेळा काही जण म्हणतात की आम्ही पंधरा टक्के व्याजानं बिलं दिली, तुम्ही मनानं दिलेली आहेत, तुम्हाला ती द्यायला भाग पाडली, कायद्यानं भाग पाडली, त्यासाठी आम्ही संघर्ष केला, रस्त्यावर होतो. या तालुक्यामध्ये तुम्ही दहा वर्षाच्या काळात सेंटरमध्ये आणि राज्यामध्ये भाजपाचं सरकार असताना मोठ्या प्रमाणात तुमचे तरुण कार्यकर्ते, तुमचे अनुयायी आहेत, त्या तरुणांच्यासाठी तुम्ही कोणता उद्योग आणला नाही. या जिल्ह्यामध्ये विमानतळ तुमच्या शेजारी खरं तर व्हायला पाहिजे होतं, ड्रायपोर्ट सलगऱ्याला व्हायला पाहिजे होता, पण तोही तुम्ही केला नाही. राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये विमानतळ झाले. तुम्ही म्हणाल आम्ही सामान्य माणसं आहे, आम्ही शेतात राबणारी माणसं आहे, कष्ट करणारी माणसं आहे, आम्हाला विमानतळाची काय गरज? निश्चितपणानं तुम्हाला विमानतळाची गरज नसली तर एखाद्या शहराचा विकास, एखाद्या जिल्ह्याचा विकास व्हायचा असेल तर रस्ते चांगले पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं लागतं, चांगले रस्ते लागतात, विमानतळ लागतं, कनेक्टिव्हिटी लागते. उद्योग जर या जिल्ह्यामध्ये यायचे असतील तर उद्योगपतींना सहज जाता या जाता येण्याची सोय असेल असं शहर, असा जिल्हा उद्योगपती निवडतात, त्या ठिकाणीच उद्योग लावतात. पण काका, तुम्हाला दहा वर्षात विमानतळी करता आलं नाही, मग दहा वर्षात तुम्ही केलं काय आणि पुन्हा विधानसभेमध्ये जाऊन तुम्ही काय करणार आहात हे या जिल्ह्यातल्या कुमठेमधल्या आणि परिसरातल्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगायला पाहिजे. या जिल्ह्यामध्ये विकासाचं काम ठप्प झालेलं आहे. विकासाची गाडी जर पुन्हा आपल्याला रुळावर आणायची असेल तर निश्चितपणानं आपल्याला तरुण रक्ताला साथ दिली पाहिजे, तरुणांना साथ दिली पाहिजे आणि ते धोरण निश्चितपणानं आपण घेतलं पाहिजे. माझी महिलांना विनंती आहे, शेतकऱ्यांना विनंती आहे, बिलं तटलेले तो काळ आठवा, त्यावेळी केलेला संघर्ष आठवा आणि तो संघर्ष डोळ्यासमोर ठेवून यावेळी मतदान करा. आणि या रोहित पाटलांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस. या तुतारीची या तुतारीचा आवाज एवढा घुमू द्या, एवढा घुमू द्या की तो मुंबईच्या विधानसभेपर्यंत जाऊ द्या. घालवणार का? हो. आणि मग जाता जाता आणखी एक सांगायचं राहिलं, काकाने दोन कारखाने घेतले, तासगाव आणि नागेवाडीच्या साखरेच्या तारण ठेवून त्यांनी जे कर्ज काढलं त्या कर्जातून, म्हणजे काकाने तासगाव सांगली जिल्ह्यात तर जमिनी घेतलेल्या आहेत, पण काका राज्य सोडून मथुरेला, उत्तर प्रदेशमध्ये मथुरेलाही त्यांनी राईस मिल घेतल्या. कुठं कुठं? मथुरा. मथुरा कुठं आहे? उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये मथुरेलाही राईस मिल घेतल्या. मग एवढा हव्यास पण बरा नव्हे, एवढा हव्यास पण बरा नव्हे. निश्चितपणानं आमच्याही जीवनामध्ये बदल करण्यासाठी तुम्ही जर योगदान दिलं असतं तर काका, मला वाटत नाही काका तुम्हाला या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करण्याची गरज लागलेली असती. दहा वर्षात तुम्ही जर उत्कृष्ट काम केलं असतं, लोकसभेमध्ये बोलला असता, लोकसभेमध्ये आमच्या द्राक्षाचा, बेदाण्याचा, ऊसाचा, दुधाचा प्रश्न मांडला असता, आमचे प्रश्न सोडवले असते, तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी उद्योग आणला असता, तर काकांना अर्जुनराव या निवडणुकीमध्ये प्रचाराची सुद्धा गरज लागली नसती. आपल्या भागातला एक माणूस आणखी एकदा आमदार करूया अशा पद्धतीचं मत तालुक्यातल्या लोकांनी व्यक्त केलं असतं. पण दहा वर्ष संधी देऊन सुद्धा ती संधी तुम्ही गमावलेली आहे. त्यामुळे पुन्हा आमदार होण्यामध्ये, आमदार करण्यामध्ये या तालुक्यातले कार्यकर्ते, मतदार पुढाकार घेतील असं मला वाटत नाही. पुन्हा एकदा रोहित पाटलांना प्रचंड मताने विजयी करा अशा पद्धतीचं आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला कवठेएकंद आणि येळावीला जायचं आहे, त्यामुळे मी जातो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. पुढच्या सभेला महेश खराडे यांना जायचं आहे, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यांचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं, राष्ट्रवादी कुमठे पार्टीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार. मी विनंती करतो माजी सरपंच डॉक्टर भारती पाटील आणि मनीषाताई पाटील कृपया आपण व्यासपीठावर यावं. सभापती मॅडम आपणही या ठिकाणी व्यासपीठावर यावं विनंती करतो. ठीक आहे, यानंतर अजित पाटील बोलतील. आपल्या गावातले कार्यकर्ते त्यांचे या ठिकाणी मनोगत होईल. अजित पाटील या ठिकाणी बोलतील, त्यांनी मनोगत करावं असं त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
नमस्कार. आज आपण रोहितदादांच्या जाहीर सभेसाठी सार्वत्रिक निवडणूक आमदारकीची आपल्या रोहितदादांना विधानसभेवर पाठवण्यासाठी आज इथं जमलेलो आहे. आज या सभेसाठी गावातले सर्व मान्यवर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आता जस्ट शेतकरी संघटनेचे आपले खराडे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करून पुढच्या मीटिंगसाठी रवाना झाले. तसेच सर्व आपले कुमठे ग्रामस्थ व बंधू भगिनी यांचं मी आजच्या सभेच्या निमित्तानं सर्वांचं मी स्वागत करतो. आज मी या ठिकाणी यासाठी उभा राहिलोय की आबांनी आपल्या गावासाठी काय काय केलं थोडीशी आठवण असावी यासाठी मी आज व्यासपीठावरती आपल्याला दोन शब्द मांडण्यासाठी उभा राहिलोय. आबांच्या काळामध्ये किंवा आपली राष्ट्रवादीची आपली सत्ता असताना गावामध्ये सर्व रस्ते होते. आज दहा वर्षात किती विकास झाला असं बोललं जातं, पण आज विकास करताना मध्येच रस्ता थांबला थांबला गेला, अर्धाच बजेट संपलं. आज जे आपण चार दिवसातून का एकदा होईना पण जे पाणी पितोय ते आपल्या आबांच्या काळात काम झालंय, ह्याची सगळ्यात मोठी संपूर्ण गावानं दखल घेतली पाहिजे. आपल्या गाव दुष्काळामध्ये असताना सुद्धा आपल्या गावामध्ये पाण्याची आणि चाऱ्याची टंचाई निर्माण झाली होती, तर पहिल्यांदा तासगाव तालुक्यामध्ये कुमठे गावामध्ये आबांनी पहिली छावणी उभा केली, हे सुद्धा कुमठे गावाने विसरता कामा नये. तसेच आपल्या गावामध्ये याच स्टेजवर याच मंचावरती बसून पाण्यासाठी आंदोलन केलं होतं. या स्टेजवर आबांनी त्याच दिवशी येऊन सांगितले की जोपर्यंत या गावाला शेंडी बुडत नाही तोपर्यंत पाणी देत नाही, तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. आबांनी कुमट्याला भरपूर पाणी दिलं, वेगवेगळ्या योजना आणल्या. आरफळचा आपल्या गावाचा समावेश नसताना सुद्धा आपल्या गावाच्या हट्टासासाठी आपल्या गावातील प्रतिनिधी तिथं जाऊन भांडले आबांच्या बरोबर आणि म्हटले, आबा आमचं गाव या योजनेमध्ये, पाणी योजनेमध्ये बसलं पाहिजे, कॅनॉलमध्ये आलं पाहिजे. तर आबांनी आपल्या प्रेमापोटी, कुमठे गावच्या प्रेमापोटी आपलं गाव आरफळच्या कालव्यामध्ये बसवलं आणि गावाला पाणी पाणी आणलं कुणी आणि पाणी अडवलं कुणी हे कुमठे गावाने विसरता कामा नये. वायर हा आणखी मला सांगायचं, आवर्जून सांगायचं आहे, परवा शरद पवार साहेब आले होते तासगाव तालुक्यामध्ये आणि तिथं रोहित राहुल अण्णांचं भाषण चालू होतं. तर मध्येच त्यांना फोन आला की वेळेच्या अभावामुळे रोहित अण्णांनी सॉरी राहुल अण्णांनी भाषण थांबवलं. तर काही कार्यकर्त्यांनी स्टेटस असे ठेवले की एखादं वक्तृत्व नेता तयार होतोय म्हणून दाबला जातोय, बसवलं जातोय खाली. मला त्यांना सर्वांना सांगायचं आहे की आपल्या भावासाठी, आपल्या चुलत भावासाठी एका भावाने भाषण थांबवलं आणि एकाने कोणी आपल्या मुलासाठी कोण थांबलं नाही हे तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे. तसेच आपल्या एमआयडीसीचा मंजूर एमआयडीसी मंजूर केली. या एमआयडीसीच्या मंजूर कार्यक्रमानिमित्त दादा गावामध्ये आले होते. त्याच वेळेस दादांनी सांगितलं होतं, काकणवाडी मार्गे जाणारा कदममळा आणि कुमटेमधून जाणारा जुना मिरज रस्ता मसोबाचा कदममळा हा रोड मी तुम्हाला मंजूर करून देतो. परवाही दादा कॉर्नर सभेसाठी आले होते तेव्हा दादांनी सांगितलं तो या मळ्याचा रोड मंजूर झालेला आहे आणि त्याची वर्क ऑर्डर पण निघालेली आहे. आता सांगायचं झालं दुसरी गोष्ट, काही लोकांना आत्ता मळे दिसत आहेत, आम्ही मळा करतोय, पाच ते दहा वर्ष झाली सत्ता तुमच्याकडे आहे, तर का राहिला या निमित्ताने जनता प्रश्न विचारत आहे. पहिल्यांदा किती ठिकाणी पाण्याचं उपोषण केलं सावळसाठी गावासारखे, तर पंचवीस वर्षाचा तरुण मुलगा एवढा झटतोय, एवढा पळतोय. कोरोनाच्या काळात रात्री अडीच अडीच तीन तीन वाजता दादांचे फोन यायचे, तुमच्यातला इथे इथं पेशंट ऍडमिट आहे, त्याला ऑक्सिजन मिळाला का, त्याला औषध उपचार मिळाला का? तर एवढ्या कमी वयातलं, त्यावेळेस माझ्या मते एकवीस बावीस वय असेल त्यांचं, तर त्यावेळेस त्या तरुणानं एवढी विचारपूस केली, तर आबांच्या पाठीमागं या तरुणाला याच व्यासपीठावरून कुमट्यामधून जास्तीत जास्त मताधिक्य द्यायचं आहे आणि तुतारी समोर एक नंबरचं बटन दाबून रोहितदादांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचं आहे, एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुमठेगावचे प्रथम नागरिक, कुमठेगावचे माझे सहकारी, व्यासपीठावर असलेले सहकारी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या व्यासपीठावर आज तुम्हाला न पहिल्यांदा मी बोलायला सर्व कुमठेगावच्या ग्रामस्थांचा मी धन्यवाद मानतो की पहिल्यापासून हे आर आर पाटलाच्या सहकार्यातले गाव आहे. आमचे पी वाय पाटील असतील, बी आर पाटील असतील, सगळे असतील आमचे नेते मंडळी, आमचे शंकरराम गुंड असतील, नामदेव दादा असतील, ह्या विचाराचे गाव आहे. आणि आज जे झालं, रोहित दादा कोण नाही, रोहित दादाला एक विचार महाराष्ट्रात यायचा आहे आणि महाराष्ट्राचा तो नेता घडवायचा आहे म्हणून आपण जगायचा आहे. याच्याबद्दल काय नाही. रोहित दादा साधा माणूस आहे, पंचवीस वर्षाचा युवक आहे, तर त्याला राज्याचं नेतृत्व करायची जबाबदारी आपण द्यायची आहे आणि म्हणून मी आता आलो. आणि तुम्ही देणार आहे का नाही? हा, दुसरी गोष्ट, आज आमचे विरोधक जोरात बोलतात, आम्ही हे विकास केला, आम्ही ते विकास केला. अहो दोन कारखाने खाल्लं तुम्ही, काय केला विकास? तुमच्या घरातच विकास झाला ना, सर्वसामान्याचं काय? आज खासदार साहेब तुम्ही होता दहा वर्ष, काय योजना आणली तालुक्याला? तुमचा तो प्रकल्प ह्याचा पडला बंद, काय? माझ्या कुमठे गावच्या पूर्ण बंधू भगिनींना एक माझी नम्र विनंती आहे, ह्या खेपला तुतारीला मटण दाबा आणि माझ्या रोहित पाटलाला विधानसभेत पाठवा. येणार भविष्य तुम्हाला मी आज सांगतो, तालुक्याचे उज्ज्वल भविष्य आहे. कुणाला सांगायची ज्योतिषाची गरज नाही. सगळ्यांनी मिळून आपण हातात हात घालून काम करूया आणि रोहित दादाला प्रचंड मताने या कुमठे गावातनं मतदान करूया. एवढं मी नतमस्तक माफी मागतो आणि क्षमा मागतो.
धन्यवाद. कवठेएकंदची सभा रद्द करून रोहितदादा डायरेक्ट या, या ठिकाणी येत आहेत. पाच पाचच मिनिटामध्ये आपले लाडके उमेदवार रोहितदादा पाटील यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. डॉक्टर भारती पाटील यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं. डॉक्टर भारती पाटील आपल्या कुमठेगावच्या माजी सरपंच.
आज कुमठे गावामध्ये महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रोहितदादा आर आर आबा पाटील यांच्या प्रचारार्थ इथं उपस्थित असलेले आपल्या कुमठे गावचे सर्व पदाधिकारी, आमचे ज्येष्ठ नेते, व्यासपीठावरचे सर्व सन्माननीय मान्यवर, समोर उपस्थित असलेले कुमठे गावचे सर्व तरुण, महिला, युवा वर्ग, रोहितदादांना यायला थोडासा वेळ आहे म्हणून मी आपल्यासमोर काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी इथं उभी आहे. आपले आबा गेले त्याला जवळजवळ नऊ साडेनऊ वर्ष पूर्ण झाली. आबांच्या निधनानंतर हा तालुका एकाएकी पोरका झाला. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ पोरका झाला, कार्यकर्ते हवालदिल झाले, सामान्य जनता दुःखात हवा दुःखात होती, हवालदिल झालेली होती. अशाही मतदारसंघाचं काय होणार, अचानक विकास थांबतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि त्यावेळी आपल्यासाठी आपली माऊली, आपली रखुमाई, आपल्या आदरणीय आमदार सुमनताई पाटील आपल्या सर्वांच्या आग्रहास्तव त्यांनी उमेदवारी स्वीकारली. अक्षरशः फक्त स्वयंपाकघराच्या चार भिंतींच्या आत राहिलेली ही माऊली, राजकारणाचा फारसा गंध नाही, समाजकारणामध्ये आबासाहेबांना कायम सातत्यानं मदत केलेली ही माऊली राजकारणात अचानक आली. सुरुवातीला अडखळत अडखळत का असेना पण मतदारसंघामध्ये सर्वांच्या भेटीगाठी घेतल्या, आपण त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं. महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं मतदान आपल्या आदरणीय वहिनी साहेबांना त्यावेळेला मिळालं आणि वहिनी साहेब प्रथम आमदार झाल्या. आमदार झाल्यानंतर त्यांनी या मतदारसंघाचं पालकत्व अत्यंत जबाबदारीनं पेललं. अगदी गावागावापर्यंत पोहोचून त्यांनी गावाच्या लोकांच्या, जनतेच्या समस्या आधी जाणून घेतल्या, काय करायला लागतंय, काय नाही करायला लागतंय. ती माऊली आपलं घर जसं चालवतोय तसा आपला मतदारसंघ चालवत होती आणि आपल्या सर्वांच्या मदतीनं जनसामान्यांची कामं ती करत होती. मला आठवतं, एक वेळ मी वहिनी साहेबांच्या सोबत होते.
भाजपाचे एक कार्यकर्ते आले, भाजपाचा एक मुलगा आला, वहिनी साहेबांना काम सांगितलं, वहिनी साहेबांनी पीएला बोलवून घेतलं, वहिनी साहेबांनी पीएला सांगितलं त्या त्या खात्याला संदर्भ संबंधित खात्याला फोन लावा. फोन लावून वहिनी साहेबांनी त्या कार्यकर्त्याला साधं विचारलं सुद्धा नाही की तू कोणत्या पक्षाचा आहे. तर विरोधकांची कामं सुद्धा करण्याचं काम वहिनी साहेबांनी केलं. वहिनी साहेब येरळा नदीत कायम बारमाही व्हावी म्हणून प्रसंगी उपोषणाला बसल्या. आंदोलन करत असताना विधान भवनाच्या पायरीवरती बसलेल्या आणि आंदोलन करणाऱ्या वहिनी साहेब आपण पाहिल्या. जनसामान्यांचे प्रश्न सोडवत असताना जे जे काही करावं लागेल ते ते वहिनी साहेबांनी केलं आणि दाखवून दिलं की नवऱ्याच्या माघारी एक स्त्री खंबीरपणे उभी राहिली तर आपला मतदारसंघ कशा पद्धतीने चालवू शकते. महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव झालं. आपले रोहित दादा त्यावेळेला आबा गेले त्यावेळेला अवघ्या पंधरा सोळा वर्षाचे होते, अगदी कोवळं वय. माझी मुलं त्यांच्यापेक्षा मोठी आहेत. खेळायचं वय, खाऊन खेळायचं वय असं असताना सुद्धा त्यांनी वै वहिनी साहेबांच्या कामकाजामध्ये थोडं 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 लक्ष घालायला सुरुवात केली. मतदारसंघातल्या गावोगावच्या तरुणांना एकत्र केलं, अडी अडचणी समजून घेतल्या आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपला मतदारसंघामध्ये पाणी, जे आबांनी पाणी आणलेलं होतं, आरफळचं असेल, म्हैसाळचं असेल, जे पाणी आणलेलं होतं त्यासाठी काम करणं गरजेचं आहे. त्या त्या संदर्भात आदरणीय दादांनी कायम वेळोवेळी पाण्याची मदत केली वहिनी साहेबांच्या मदतीनं. आबांची राहिलेली स्वप्न पूर्ण करायचं काम आपल्या रोहितदादांनी हातामध्ये घेतलं आणि त्यामध्ये सर्वात मोठं काम कुठलं असेल तर एम I D C मंजूर करणं. आबांचा हेतू होता की माझ्या मतदारसंघामध्ये शेतकरी कुटुंब भरपूर आहेत, जनसामान्यांना कामा हाताला कामाची गरज आहे, उद्योगधंदे या मतदारसंघामध्ये वाढले पाहिजेत. या दृष्टिकोनातून एम I D सीचं काम आबांनी हातामध्ये घेतलेलं होतं. आपल्या सर्वांना माहिती आहे ते कशामुळे रखडलं गेलं आणि कशामुळे ते थांबलं गेलं, त्यावर मी भाष्य करणार नाही. कारण आता आपल्या रोहित दादांनी, वहिनी साहेबांनी हेच एम I D सीचं हीच एम I D C पुन्हा एकदा मंजूर केलेली आहे. मी आपल्या सगळ्या गावातल्या तरुणांना सांगू इच्छिते, मग ते भाजपचे कार्यकर्ते असोत, राष्ट्रवादीचे असोत किंवा काँग्रेसचे असोत किंवा इतर कोणत्याही पक्षाचे असोत, या एम I D C मध्ये आपल्या सर्वांना काम मिळणार आहे. इथं कुणी पक्ष बघून तुम्हाला तिथं मिळणार नाही नोकरी, तिथं तुमच्या जनसामान्याच्या हाताला हजारो हातांना काम मिळणार आहे, महिला भगिनींना काम मिळणार आहे. एवढंच नाही तर या अवघ्या दहा बारा किलोमीटर अंतरावर असलेली आपली एम I D C, त्याला जोडणारे जे मार्ग आहेत, उदाहरणार्थ जिल्ह्याचा जो मार्ग आहे तो आपल्या गावावरून जातो, एम I D C पासून तासगावचा मार्ग या बाजूला जातो, मिरजला इकडं.